ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली नालेसफाईची पाहणी. एकतीस मे पर्यंत नालेसफाई पूर्ण करण्याचा व्यक्त केला निर्धार. ठाणे महापालिका क्षेत्रात नालेसफाईची कामं वेगानं सुरू आहेत. ही कामं एकतीस मे पर्यंत पूर्ण करण्याचा निर्धार या पाहणी दरम्यान ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी व्यक्त केलाय. मंगळवारी झालेल्या या पाहणी दौऱ्यात प्रथम आनंदनगर येथील नालेसफाईचं काम आयुक्त राव यांनी पाहिलं. या नाल्याचा काही भाग मुंबई महापालिका हद्दीत असून त्यांच्याशी समन्वय साधून येथील सफाईचं काम होत असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. त्यानंतर रेल्वे मार्गाखालून जाणाऱ्या ज्ञानसाधना महाविद्यालयाच्या मागे असलेल्या नालाई नाल्याच्या सफाईचं कामही आयुक्तांनी पाहिलं. या नाल्यातून मोठ्या प्रमाणावर गाळ काढण्यात आलाय. रेल्वे मार्गाखाली असलेल्या भागातून सफाई करणं आव्हानात्मक असलं तरी ते काम व्यवस्थित केलं जावं अशी सूचना यावेळी आयुक्त राव यांनी दिली. त्यानंतर वर्तकनगर येथील दोस्ती शेजारील नाला, महात्मा फुले नगर येथील नाला आणि कोरम मॉल लगतचा नाला यांचीही आयुक्त राव यांनी पाहणी केली. कोरम मॉल लगतच्या नाल्याचा मोठा भाग पूर्व द्रुतगती महामार्ग येथे जोडला जातो, तेथेही व्यवस्थित सफाई केली जाईल यांची दक्षता घेण्याचे निर्देशही पालिका आयुक्तांनी दिले आहेत. या पाहणी दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त तुषार पवार, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, उपनगर अभियंता विकास ढोले, शुभांगी केसवानी आदी अधिकारीही उपस्थित होते. ठाणे जिल्ह्यातील अकरा हॉटेल आणि बारचे परवाने राज्य उत्पादन शुल्क विभागानं केले निलंबित. पुण्यात घडलेल्या घटनेनंतर ठाण्यातही राज्य उत्पादन शुल्क विभागाला जाग आली असून त्यांनी जिल्ह्यातील विविध ठिकाणी हॉटेल, पब आणि बारवर कारवाई केली आहे. जिल्ह्यातील अकरा हॉटेल आणि बारचे परवाने राज्य उत्पादन शुल्क विभागानं निलंबित केले. अल्पवयीन मुलांना मद्य देणं, रात्री उशिरापर्यंत बार सुरू असणं अशा विविध कारणांमुळे हे परवाने निलंबित केल्याची माहिती उत्पादन शुल्क विभागानं दिली आहे. मद्य पिऊन वाहन चालवणाऱ्यांच्या विरोधात वाहतूक विभागाकडून कारवाई सुरू झाली आहे. उत्पादन शुल्क विभागाकडूनही कारवाईचा दट्ट्या दिला जातोय. भिवंडी आणि ठाण्यात ठिकठिकाणी बेकायदा ढाबे आणि हॉटेलमध्ये नियमबाह्य पद्धतीनं मद्याची विक्री होते. उत्पादन शुल्क विभागानं अचानक काही बार, ढाबे आणि पब्स यांना भेट दिली असता अल्पवयीन मुलांना मद्य देणं, रात्री उशिरापर्यंत बार सुरू ठेवणे असे काही प्रकार निदर्शनास आल्यानं कारवाई करण्यास त्यांनी सुरुवात केली. नियमांचं उल्लंघन केलेल्या अकरा हॉटेल आणि बारचे परवाने निलंबित करण्यात आले आहेत.
ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं घोलाईनगर कळवा येथे घेण्यात आलेलं मॉकड्रिल यशस्वीरित्या पूर्ण. कळवा येथे आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षात आपत्कालीन मॉकड्रिल तालीम आयोजित करण्यात आली होती. या तालमीमध्ये कळवा पोलीस स्टेशन, अग्निशमन दल, ठाणे आपत्ती प्रतिसाद दल, टोरंट पॉवर आणि ठाणे महानगरपालिकेची रुग्णवाहिका यांचा सहभाग होता. ठाणे महानगरपालिकेच्या घोलाईनगर कळवा येथील पाण्याच्या टाकीजवळ हे मॉकड्रिल घेण्यात आलं. मॉकड्रिलच्या अनुसार दरड कोसळून काही लोक मलब्याखाली अडकले आहेत अशी माहिती मिळाल्यावर सर्व यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या. कळवा पोलीस स्थानकाचे अधिकारी आणि कर्मचारी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान आणि ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान यांनी मलब्यात अडकलेल्या लोकांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी तात्काळ कार्यवाही केली. या मॉकड्रिल दरम्यान कोणालाही दुखापत झाली नाही. सर्व पथकांनी नियोजित पद्धतीने आणि समन्वयानं कार्य केलं. सकाळी साडे अकरा वाजता ही मॉकड्रिल यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. ठाणे महानगरपालिका आणि कळवा पोलीस स्थानक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या तालमीमुळे आपत्ती व्यवस्थापनाच्या तयारीची प्रत्यक्ष चाचणी घेण्यास मदत झाली. ठाणे महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या या उपक्रमाचं नागरिकांनी स्वागत केले आणि भविष्यात अशा तालमींचं आयोजन होण्याची अपेक्षाही व्यक्त केली आहे.
काय रे तुमचं?
आतमध्ये कशा
राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून ठाण्यात जितेंद्र आव्हाड यांचा फोटो फाडून निषेध व्यक्त. महाड येथे मनुस्मृतीचं दहन आंदोलनादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याच्या प्रकरणावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी माफी मागितली असली तरी या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटत आहेत. या प्रकरणावर ठाण्यातील अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ठाण्यात अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आव्हाड यांचा फोटो फाडत त्यांचा जोरदार निषेध केलाय. कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या कृतीला आक्षेपार्ह ठरवून त्यांच्या निषेधार्थ घोषणाबाजी केली आहे. तसंच या घटनेचा निषेध म्हणून विविध ठिकाणी आंदोलनं करण्यात येत आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी या घटनेनंतर तात्काळ माफी मागितली असली तरी त्यांच्या कृतीमुळे अनेक ठिकाणी संताप व्यक्त होतोय. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या या निषेधात्मक कृतीमुळे आव्हाड यांच्यावर दबाव वाढला असून यापुढे राजकीय वर्तुळात या प्रकरणाचे पडसाद कसे उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जे कृत्य त्यांनी आज महाड येथील चवदार तळे इथे, मी कायम त्यांना म्हणतो की ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड नाहीत तर नकलाकार, नाटककार आणि नौटंकीकार जितेंद्र आव्हाड आहेत. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेलं पोस्टर त्यांनी आंदोलन करताना फाडून टाकलं. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किती श्रद्धा आणि निष्ठा आहे हे दिसून आलं. मनुस्मृतीचा विरोध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते. कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचे श्लोक पाठ्यक्रमामध्ये येणार नाहीत हे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांची स्पष्ट भूमिका आहे. पण ज्यांना नाटक करायची सवय ते आंदोलन करायला आज महाडला गेले आणि आंदोलन करण्याच्या भरामध्ये परमपूज्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे. त्यांच्यावर महाड येथील पोलीस स्टेशनवर फौजदारी गुन्हा, ते व त्यांच्याबरोबर फोटोमध्ये दिसणारे त्यांचे सर्व सहकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे.
जर मागणी पूर्ण झाली तर पुढचं पाऊल कसं असणार आहे एकंदरीत?
आणि झालीच पाहिजे मागणी.
आज?
मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल महाड इथल्या पोलीस स्टेशनमध्ये झाला पाहिजे, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
दिव्यातील नालेसफाईला अद्यापही मुहूर्त न मिळाल्यानं कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील यांनी केली दिव्यातील नालेसफाईची पाहणी. पावसाळा आता काहीच दिवसांवर येऊन ठेपलाय, मात्र दिव्यातील नाल्यांची पूर्णपणे सफाई झाली नाही. दरवर्षी पावसाळ्यात पाणी साचून दिव्यातील नागरिकांना दुर्गंधी आणि घाणीचा सामना करावा लागतो. यंदा देखील नाल्यातील गाळ आणि कचरा अजून साफ झाला नाही. यामुळे दिव्यातील नालेसफाईला मुहूर्त कधी मिळणार असा सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. काल कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील यांनी दिव्यातील नालेसफाईची पाहणी केली. यावेळी योग्य पद्धतीनं नालेसफाई झालेली नाही, तसंच अधिकाऱ्यांना त्याविषयी नीट माहिती देखील नसल्यानं आमदार पाटील यांनी पालिका अधिकाऱ्यांना फैलावर घेतलं. पावसाळा जवळ आला तरी ठाणे महापालिकेला दिव्यातील नालेसफाईला मुहूर्त मिळाला नाही. त्यामुळे मंगळवारी आमदार राजू पाटील यांनी दिव्यातील नाल्यांची पाहणी केली. यावेळी आमदार पाटील यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरलं. सहा जूनच्या आत नालेसफाई न झाल्यास तर याद राखा अशी तंबी देखील आमदार पाटील यांनी यावेळी दिली. तसंच दिव्यातील नालेसफाई संदर्भात लवकरच ठाणे महापालिका आयुक्तांची भेट घेणार असल्याचंही आमदार राजू पाटील यांनी सांगितलं.
दिवा परिसरात सात मुख्य नाले आहेत. त्यामध्ये नागरिकांनी विविध कचरा टाकल्यानं दरवर्षी ते पूर्णतः तुंबून भरतात. तसंच काही नाल्यांवर आणि शेजारी चाळी आणि इमारती बांधल्या आहेत. त्यामुळे ते नालेही पूर्णतः पालिकेच्या सफाई कामगारांना साफ करता येत नसल्यानं पावसाच्या पाण्यामुळे नाल्यातील कचरा बाहेर पडून कचरा घाण सर्वत्र पसरतं. त्यामुळे पावसाळा सुरू होण्याआधीच नाल्यांचं खोलीकरण करणं आवश्यक आहे. मात्र पालिकेकडून अद्याप काहीच हालचाली सुरू झाल्या नाहीत. ठिकठिकाणी प्लास्टिक पिशव्यांचा खच. दिव्यातील गटारात घाणीचं साम्राज्य निर्माण झालं असून प्लास्टिक पिशव्यांचा ठिकठिकाणीही खच दिसून येतोय. पालिका नालेसफाईकडे दुर्लक्ष करत असल्यानं नागरिकांनी स्वखर्चानं कामाला सुरुवात केली आहे. मात्र पावसाळा जवळ आला असताना ठाणे महापालिका कोणाच्या आदेशाची वाट पाहत आहे असा प्रश्न उपस्थित झालाय. काल आमदार राजू पाटील यांनी दिवा प्रभाग समिती अधिकाऱ्यांसोबत दिव्यातील नैसर्गिक नाल्यांची पाहणी केली. दिव्यात कोणत्याही प्रकारच्या नालेसफाईचं काम सुरू झालं नसल्यानं पावसाळ्यात नागरिकांचे हाल होण्याची भीती व्यक्त करण्यात येते. त्यामुळे नालेसफाई संदर्भात लवकरच आयुक्तांची भेट घेणार असल्याचंही आमदार राजू पाटील यांनी सांगितलं.
दिवा प्रभाग असेल किंवा इतर ठिकाणी आमच्या डोंबिवलीत असेल किंवा ब- बऱ्याच ठिकाणी नालेसफाईच्या बाबतीत दरवर्षी गोंधळ असतो. त्या ठेकेदाराला कामं दिली जातात आणि तो पाऊस पडून तो कचरा आपोआप वाहून कसा जाईल याची वाट बघत असतो. दिव्यात तर परिस्थिती अगदी भीषण आहे आणि इथे दरवर्षी खूप पाणी भरत असतो, तुम्हालाही माहिती आहे सर्वांना. त्यामुळे आज आढावा घेतला आणि सहा तारखेला त्यांना सांगितलं की फायनल पाणी करायला येणार आहे, त्यावेळेस अ, बऱ्यापैकी स्वच्छता दिसली पाहिजे, नाहीतर मग त्यांना धारेवर धरायचं काम करू आम्ही.